मगाशी आपण 8:30 वाजता आलेलो लाईव्ह, त्यावेळी एवढी काही नव्हती गर्दी, तर आत्ता भरपूर झालेली आहे. हे काय मगाशी तुम्हाला सांगोला राजा वगैरे दाखवलेलंच होतं, तरी आणखीन एकदा तुमच्या त्याच्यासाठी मी दाखवून घेतो. चला दादा, नाव कसं आहे?
बुलेट.
बुलेट छब्या. बुलेट छब्या नावाजलेला असा आपला. आणि पलीकडचा कोणता?
सांगोला राजा.
सांगोला राजा. मगाशी तुम्हाला हे दाखवलेलं आहे, तरी पण मी आता दाखवतो आहे, कारण फक्त जनरल आता तुम्हाला दाखवणार आहे. गाडीवान कोण आहे दादा? बंडाभाऊ खिलारे आपले. आणि टॉपची गाडी म्हणल्यावर पब्लिक पण तुम्ही बघू शकता. दादा काय नाव?
King bullet Amol Thanekar. Yadrav.
दादा आपलं नाव कसं?
Amol Thanekar.
Amol Thane. यड्रावचा आलेला आहे किंग बुलेट. आणि पलीकडचा कोणता आहे तो?
अक्षा.
अक्षा.
मालकाचं नाव काय?
मालकांचं नाव कसं? मालकांचं नाव तुकाराम शेळके यांचा अक्षा आणि किंग बुलेट. जनरल आहे ना ही?
बघ.
बघत आहे मित्रांनो, सॉरी असू दे, गर्दी आहे त्यामुळे जनरलमध्ये बघ आपला मिक्स झालेला आहे. तुम्ही समजावून घ्या, कमेंटमध्ये माझं काही चुकलं असेल तरी सांगू शकता तुम्ही.